नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र बाऱ्हाळी येथील शासकीय रुग्णालयात घाणीचं साम्राज्य. नमस्कार, आपण पाहत आहात PRAJASHAHICHA AWAJ. बाऱ्हाळी येथे असलेला प्राथमिक शासकीय रुग्णालयामध्ये शस्त्रक्रिया करण्यासाठी आलेल्या महिलांसाठी पिण्याच्या पाण्याची, बाथरूमची, पंख्याची व बेडची व बेडवरच्या गाद्यांची सोय नाही. बेड हॉलमध्ये गुटखा खाऊन पिंचकाऱ्या मारलेली, सगळं घाणीचे साम्राज्य झालेलं आहे. तरी त्या शस्त्रक्रिया झालेल्या महिलांना व येणाऱ्या जाणाऱ्या रुग्णांना घाणीमुळे मच्छराचा खूप त्रास सहन करावा लागत आहे व डिलिव्हरी झालेल्या महिलांना ॲम्ब्युलन्स असून पण ऑटोनी प्रवास करावा लागत आहे. इथली सर्व शासकीय कर्मचारी स्वच्छता न करता घरी बसून प्रेझेंटी टाकून पगार उचलत आहेत. शासकीय रुग्णालयाला आलेला निधी अधिकारी भ्रष्टाचार करत आहेत, त्यामुळे घाणीचं साम्राज्य वाढले आहे. ताज्या बातम्या आणि अपडेटसाठी तुम्ही पाहत रहा PRAJASHAHICHA AWAJ. प्रतिनिधी सूरज कांबळे, बाऱ्हाळी सर्कल.